Hello everyone, welcome to my channel Sayali's Designerमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या चॅनलवर फ्री आरीवर्कचे क्लासेस चालू आहे. जर का कुणाला करायचे असतील त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन करायचे आहे. इथे आपण आज कोणते मटेरियलसाठी कोणती नीडल यूज करायची हे बघणार आहोत. तर जे कोणी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील तर त्यांना माहीत नसेल की आपल्या चॅनलवर फ्री क्लासेस चालू आहे, त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन बघा, जेणेकरून बेसिकचे पूर्ण आपले क्लासेस कंप्लीट झाले आहे. ॲडव्हान्सचे पण ऑलमोस्ट भरपूर क्लासेस आपले कंप्लीट झालेले आहे. तर ज्यांना कुणाला आपले ट्रेसिंग पेपर हवे असतील, वेगवेगळ्या एकदम युनिक डिझाईनचे आपल्याकडे ट्रेसिंग पेपर बॅक नेक आणि स्लीव्जचे अवेलेबल आहे. जे कुणाला पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे पॅचेस पण अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला पॅचेस पाहिजे असतील त्यांनी पण मला मेसेज करायचा आहे. चला तर मग इथे आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आपण बघणार आहोत की कोणती नीडल कोणत्या मटेरियलसाठी यूज करतात. बऱ्याच नवीन ताई जॉईन झाल्या आहेत, तर त्यांना माहिती नाही आहे की कोणती नीडल कशाला यूज करतात. त्यासाठी मी आज हा सेपरेट व्हिडिओ बनवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मी इथे सविस्तर माहितीसह तुम्हाला पूर्ण सांगणार आहे, जेणेकरून जे काही तुमचे डाऊट असतील ते इथे क्लिअर होऊन जातील. तर इथे बघा, मी अशा 4-5 प्रकारच्या इथे नीडल ठेवलेले आहेत. पहिली ही नीडल आहे बघा, तुलिप ब्रँडची नीडल आहे आणि हे आयर्नच्या नीडल आहेत दोन्ही, आणि ही इथे वुडनची नीडल आहे. तर इथे बघा, सगळ्यात पहिले ही तुलिप ब्रँडची नीडल आहे. भरपूर जणी तुलिप ब्रँडची नीडल यूज करतात, पण ह्या तुलिप ब्रँडच्या नीडलमध्ये काय होतं की हा समोरचा जो स्पेस आहे तो खूप कमी आहे. आणि एक तर याच्यामध्ये बघा खूप म्हणजे आपलं जे मटेरियल आहे, समजा आपल्याला आता ह्यांच्याने आरीवर्क करायचं, तर मग याच्याने आपण जेव्हा आपले हे शुगर बीट्स घेतो आणि ठेवतो, समजा याच्यात भरायला घेतो, हे बघा याच्यात काहीच नाही, फक्त 2-3 किंवा 4-5 एवढेच शुगर बीट्स. हे बघा आता ही निडल फुल झालेली आहे, याच्यात फक्त थोडेसेच शुगर बीट्स बसतात. आणि जेव्हा की आपण वर्क करतो तर ह्या तुलिपच्या निडलनी वर्क करायला एवढं व्यवस्थित येत नाही, जेणेकरून इथे जी मध्ये ही चपटी आहे तुलिपची निडल, तर इथे अशी आपल्या बोटांना ग्रीप बसत नाही, त्यामुळे ती अशी राऊंड राऊंड पटापट फिरत नाही. त्यामुळे कामाला एक तर उशीर लागतो, वर्क करण्यासाठी खूप वेळ लागतो ह्या निडलनी. आणि चार चार मणी म्हणजे असे एवढे एवढेसे मणी वापरून वर्क करायचं म्हटलं तर तोही वेळ आपला परत वाया जातो. म्हणून ह्या तुलिपच्या निडलनी वर्क करायचं नाही आहे. प्रोफेशनल जर का तुम्हाला म्हणजे खरंच आरीवर्कमध्ये प्रोफेशनल वर्क करायचं आहे किंवा काही करिअर करायचं असेल तर तुम्ही ह्या प्रोफेशनल निडलच यूज करायच्या, जेणेकरून ह्या निडलला ग्रीप पण बसते आणि ह्या निडलमध्ये मटेरियल पण भरपूर बसतं आणि फिनिशिंग पण खूप सुंदर येते ह्या याची. आणि याच्यामुळे ह्या प्रोफेशनल निडलमुळे आपली स्पीड पण खूप लवकर वाढते. त्याच्यामुळे शिकतानाच तुम्ही प्रोफेशनल निडल घेऊनच आरीवर्क शिकायचं आहे. त्याच्याने काय होतं, फास्ट स्पीड वाढते. आता ही जी पहिली आहे बघा, ही आयर्नची निडल आहे, ही प्रोफेशनल निडल आहे. ही निडलने आपण कोणतं वर्क करणार, ह्या निडलने आपण जरीचं वर्क करणार आहेत आणि सिल्क थ्रेडचं वर्क करणार आहेत. याच्यात पण एक तार आणि दोन तार अवेलेबल असते. तर एक तार म्हणजे जरीचं, जरी ही जी आपण एक पदरी घेऊन वर्क करत असतो चेन स्टिच, ती एक तारच्या निडलने करायची. आणि आपण जेव्हा सिल्क थ्रेडचं वर्क करतो ते आपण सिल्क थ्रेड हा डबल करून घेतलेला असतो, त्याच्यामुळे तिथे डबल तारची निडल यूज करायची. तर ह्या निडलचा उपयोग तुम्हाला आता समजला असेल. एक तर जरीचा थ्रेड आणि सिल्क थ्रेड, त्याच्यासाठी ही निडल वापरायची. हे बघा, याची समोरचा हा जो पॉईंट आहे तर तो हे याच्यातला जो गॅप आहे तो एकदम थोडासा आहे. तर ही निडल जरी आणि सिल्क थ्रेडसाठी यूज करायची. आता ही दुसरी जी निडल आहे ती आहे प्रोफेशनलच निडल आहे, पण ही मटेरियलची निडल आहे. मटेरियल म्हणजे काय, यात मटेरियल भरून काम करणे. तर ही ह्या निडलमध्ये आता आपण कशासाठी यूज करणार, तर शुगर बीट्स असो, जरदोशी असो, सिक्वेन्स असो आणि अजून कोणतंही मटेरियल आपण यूज करून हे ह्या निडलने आपण वर्क करणार. आपले कट पाईप्स असो, अजून कटदाणा असो, अजून हे मोती आपले पर्ल्स, हे सगळं काही आपण ह्या निडलने करणार आहोत. ही निडल आहे प्रोफेशनल मटेरियल निडल. आता आपण ह्या निडलमध्ये बघा, कम्पेअर टू तुलिपची निडल, आता हे बघा ह्या निडलमध्ये आपण किती फास्ट आणि एकदम भरपूर असे आपले शुगर बीट बसतात. आणि ह्या निडल पूर्ण राऊंड असल्यामुळे काय होतं की हे बघा, आपल्या आता ह्या प्रोफेशनल निडल मटेरियलच्या निडलमध्ये पूर्ण भरून आपण हे शुगर बीट्स घेतलेले आहेत. आता हे असे एवढे शुगर बीट्स घेऊन आपण पटापट वर्क करू शकतो, त्याच्यामुळे आपला टाईमही वाचतो, फिनिशिंगही छान येते आणि शिवाय आपली ही निडल राऊंड असल्यामुळे एकदम फास्ट कम्फर्टेबल आपण पूर्ण वर्क पण करू शकतो. त्याच्यामुळे ही प्रोफेशनल निडलच यूज करायची आहे. आणि राहिलं याच्याने आपण जरदोशी वर्कसुद्धा करू शकतो आपण, कारण की हे समोरचा पॉईंट हा बारीक असल्यामुळे जरदोशीने पण याच्यामध्ये एकदम व्यवस्थित जाते आणि त्याच्याने पण एकदम फास्ट आपण वर्क करू शकतो. तर त्याच्यामुळे सर्व काही मटेरियलसाठी हीच निडल यूज करायची आहे. आणि ही निडल जरदोशी सॉरी जरीचा थ्रेड आणि सिल्क थ्रेड याच्यासाठी ही निडल यूज करायची आहे. आता तुम्हाला लक्षात आलेच असेल की कोणती निडल कशाला यूज करायची. आणि ही आहे राहिली वुडनची निडल आहे ही पण आपण इथे जरी जरदोशीचं वर्क करण्यासाठी ही निडल यूज करतो. पण ही पण निडल यूज केली तरी काहीच प्रॉब्लेम नाही, याच्याने पण छान वर्क येतं. पण मी तर जास्त करून हीच निडल यूज करत असते जरदोशीला पण, कारण की मला आता म्हणजे एकदम इझी जातं याच्याने पण. आणि ही वुडनची निडल तरी थोडीफार अशी थोडी हल्ल्यासारखे वाटते, पण ही कशी आयर्नची असल्यामुळे आपण किती घट्ट पकडलं हिला किंवा असं फास्ट करण्यासाठी हे पण केलं तर काही टेन्शन नसतं तुटायचं वगैरे. त्याच्यामुळे मी जरदोशी असो, एनी मटेरियल असो, कोणतं पण मटेरियल असो, sugar beads, cut pipes, pearls, sequins, any कोणतंही मटेरियल असो, मी याच्याने ह्या निडलनी करत असते. आणि तुम्ही पण ह्याच निडलनी करा, जेणेकरून प्रोफेशनल्स निडल वापरा, जेणेकरून आपली फिनिशिंग एकदम छान येते. म्हणून आता तुमचे डाऊट क्लिअर झालेच असतील की कोणती निडल कोणत्या मटेरियलसाठी वापरावी. आणि कधी पण निडलमध्ये शुगर बीट्स भरताना असा एक एक शुगर बीट्स भरायचा नाही, त्याच्यात खूप टाईम जातो असा एक एक भरण्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने तसं भरायचं नाही, असं शुगर बीट्स घेतलेले असतात, अशी निडल करायची. पटापट आपल्या निडलमध्ये हे शुगर बीट्स ॲड होत जातं. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा किती फास्टमध्ये आपल्या निडलमध्ये शुगर बीट्स येत आहेत बघा. असं करायचं, त्यामुळे काय होतं, हे बघा आपले शुगर बीट्स वाढत आहेत. अशाने आपले टाईम वाचतो. आणि एक एक जर का असं शुगर बीट टाकत बसला तर खूप वेळ जातो, त्याच्यामुळे हीच पद्धत फॉलो करायची आहे.
आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन एकदा व्हिजिट द्या, जेणेकरून आपल्या चॅनलवर फ्री आरी वर्क क्लासेस सध्या चालू आहेत. जे कोणी इंटरेस्टेड असेल त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे काही तुम्हाला व्हिडिओचे अपडेट येत राहतील. आणि ज्यांना कुणाला डाऊट होता की कोणती निडल कोणत्या मटेरियलसाठी यूज करायची, त्यांचा डाऊट तर आता क्लिअर झालाच असेल. आणि ज्यांना कुणाला ट्रेसिंग पेपर हवे असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर मेसेज करायचा आहे. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन डिझाईनसोबत घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला असेच काही डाऊट असतील तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून मी तुमचे प्रत्येक डाऊट क्लिअर करेल. आता हे बऱ्याच ताईंचा डाऊट होता की कोणती निडल कोणत्या मटेरियलसाठी यूज करावी, तर मी आज तो क्लिअर केलेला आहे. आणि यातसुद्धा अजूनसुद्धा काही तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तेही तुम्हाला सांगेल. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी good bye, thanks for watching.